Kolhapur च्या सहपालकमंत्री तथा नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी आज सकाळी सिद्धार्थनगर नर्सरी बागेतील राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधीस्थळाला भेट दिली. Kolhapur दक्षिण काशी म्हणून विकसित व्हावी यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. Kolhapur जिल्ह्याच्या सहपालकमंत्री माधुरी मिसाळ आज प्रथमच Kolhapur दौऱ्यावर आल्या होत्या. यावेळी त्यांनी शाहू महाराजांच्या समाधीस्थळाला अभिवादन केलं. या ठिकाणी विकसित करण्यात येत असलेल्या समाधीस्थळाच्या दुसऱ्या टप्प्यातील कामाची माहिती त्यांनी जाणून घेतली. पहिल्या टप्प्यातील काम महापालिकेनं चांगलं केलंय. Kolhapur ही ऐतिहासिक आणि कलानगरी आहे. समाज कल्याणासाठी काम करणाऱ्या शाहू महाराजांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेऊन मी माझ्या कामाला Kolhapur नगरीत सुरुवात करतेय. Kolhapur दक्षिण काशी म्हणून विकसित व्हावी यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं मंत्री माधुरी मिसाळ यांनी सांगितलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव, समाज कल्याण अधिकारी सचिन साळे, उपशहर अभियंता सुरेश पाटील, कनिष्ठ अभियंता सागर शिंदे उपस्थित होते.